नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच तळेगाव दाभाडे येथील सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी वन्यजीव पर्यावरण जागृती चित्रकला स्पर्धेचे आयोजन होत आहे. त्यानिमित्ताने आपण तुकारामनगर येथे असणाऱ्या वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे यांच्या ऑफिसमध्ये आहोत. आपण त्यांच्याकडून ती माहिती लवकर जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
वन्यजीव पर्यावरण जागृती चित्रकला स्पर्धेचे एक आयोजन होत आहे, तर आपण नक्की काय माहिती द्याल?
आपण माझी वसुंधरा अभियानांतर्गत चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे.
बरं.
दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी पुणे वन विभाग पुणे माझी वसुंधरा अभियान 6.0 अभियान अंतर्गत वन्यजीव रक्षक मावळ संस्था संयुक्त Rotary Club of Golden RMK Infra Talegaon Dabhade संयुक्त आपण पर्यावरण जनजागृती चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपण 4 गटामध्ये स्पर्धा घेतलेली आहे. बालवाडी ते दुसरी चित्ररंगवा स्पर्धा आहे.
बरं.
त्यासाठी प्रथम क्रमांक 3000 रुपये, द्वितीय क्रमांक 2000 रुपये, तृतीय क्रमांक 1000 रुपये व सहभाग ज्यानंतर 2 आपण हे ठेवलेले आहेत उत्तेजनार्थ, त्यांच्यासाठी 500-500 रुपये सन्मानचिन्ह व प्रत्येक सहभागास
प्रमाणपत्र.
प्रमाणपत्र. तसंच गट नंबर 2 मध्ये आपण तिसरी ते सातवी स्पर्धा ठेवलेली आहे. त्याच्यात त्यांचा विषय राहणार आहे प्राणी, त्यांचा प्राणी व त्यांचा अधिवास.
बरं.
त्यामध्ये आपण प्रथम क्रमांकाला 7000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 6000 रुपये, तृतीय क्रमांकाला 5000 रुपये वर 2 आपण हे काढलेत उत्तेजनार्थ.
उत्तेजनार्थ. बरं.
तसं ते तिसरा गट केलेला आपण. तिसरा गट इयत्ता 8वी ते 12वी, त्याच्यामध्ये पण प्रथम क्रमांक 7000, 6000, 5000, 1000, 1000.
बरं.
आणि आपण एक चौथा गट ठेवला आहे, तो खुला गट ठेवला आहे. खुला गटमध्ये कोणीही सहभागी होऊ शकतो, पण जन्मलेल्या बाळापासून तर 99-100 वर्षापर्यंत म्हणजे जो असेल तो कोणीही सहभाग त्याच्यामध्ये घेऊ शकतो.
बरं. बरं.
शिक्षक पण चालतील किंवा बाहेर कोणी आलं तरी ते काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे फक्त मावळ तालुका आहे का पूर्ण कोणताही?
नाही, कोणीही मावळ तालुक्याचा आपण भरवला तर पण कोणीही आलं तर चालेल, सर्वांसाठी हे ओपन आहे.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये सर्व प्रवेश वगैरे सगळं फ्री आहे.
बरं.
कुणीही कुठले चार्जेस द्यायचे नाही. फक्त आयोजकांकडनं आपल्याला पेपर मिळतील, रंगरंगोटी, ब्रश, जे काही साधन लागेल ते आपलं सगळं स्वतः स्वतः घेऊन यायचं आहे.
बरं.
त्यानंतर आपण त्यानिमित्त आपण तिथं ह्याचं रक्तदान शिबिर भरवलेलं आहे.
बरं.
रक्तदान शिबिरामध्ये पण जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा. रक्तदान शिबिर रक्तदात्यांसाठी आपण एक हेल्मेट किंवा पाण्याचा जार किंवा छत्री असं पण तिथं नियोजन ठेवलं की जे रक्तदान जे करणार आहेत त्यांच्यासाठी ते मोफत गिफ्ट राहणार आहे.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये आपण त्या दिवशी नेत्र तपासणी पण मोफत ठेवलेली आहे. ज्यांना नेत्र तपासणी करायची नेत्र तपासणी मोफत करू शकते त्या दिवशी.
बरं.
प्लस आपण जे विद्यार्थी सहभाग नोंदवणार आहेत त्यांच्यासाठी 5 मोठे लकी ड्रॉ ठेवलेले आहेत की ज्या विद्यार्थ्यांना बाबा कोणाला नंबर नाही आला काय, त्यांच्यासाठी आपण काही इथं आल्यामुळं 5 लकी ड्रॉ ठेवलेले आहेत. प्लस जे का सदस्य इथे येतील, पॅरेंट्स येतील, नातेवाईक येतील किंवा कोण असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण 5 लकी ड्रॉ ठेवलेले आहेत.
बरं, तर यासाठी जर संपर्क नंबर द्यायचा असेल तर कोणता संपर्क नंबर द्याल?
संपर्क नंबर आहे 9822555004. दुसरा संपर्क क्रमांक आहे 90 677 21377. आणि अजून एक आहे 9823561163.
ओके सर, धन्यवाद.